अरे बाप आहे, वाघ आहे. अरे झाला का?
काय प्रतिक्रिया आहे आज?
अरे प्रतिक्रिया म्हणजे आज जीवनापेक्षा जास्त खुशी आहे. कळलं सगळ्यांनी, सगळ्यांचा बाप आहे ओनली राजा.
<laughs> मित्रांनो, आनंद आहे कारण सलग 5 मैदानाचा मानकरी घरणिकी एक छोटस गाव आणि या गावचा राजा आज महाराष्ट्रभर त्यानं सलग 5 मैदानाचा तसेच पुसेगाव आणि आज माळशिरसचा हिंद केसरी मैदानाचा मानकरी झाला राजा.